आम्ही ओबीसी मेळाव्यात आलोत. आम्ही आरक्षणापासून दूर आहेत. आमच्या आरक्षणाला कुणी हात लावू नये. आमचं आरक्षण जिथल्या तिथं आम्हाला द्यावा. आमचे मुलं बाळं नोकऱ्यापासून वंचित आहेत. आम्ही दारोदार घरोघर हिंडतो, तीर्थाच्या ठिकाणी जास्त आम्ही राहतो. म्हणूनसाठी एवढीच मागणी आम्हाला, दुसरी कशाची मागणी नाही, काय नाही. आणि एवढं आम्हाला सरकारने आमची मदत करावा आणि आमचं पोट भरायची सलाह आम्हाला द्यावा, एवढी बाकी आमची वासुदेव समाजाचं म्हणणं आहे. बाकी काही म्हणणं नाही. आम्हाला एवढ्यातून मुक्तता करावा, आम्ही कवर भटकत फिरावा का.
हे आमचा समाज मागासील समाज असून भटक्या विमुक्त जातीचा आणि मागासल्या समाज असून आमच्या योजना करण्यात याव्या. शासनाने आमचे मुलं शिकलेले नोकरीवर घ्यावा ताबडतोब, हे विनंती आहे. आणि थकलेल्या माणसांना आणि 70 वर्षाच्या 65 वर्षाच्या 60 वर्षाच्या माणसांना पगारी महिन्याचे पगार अनुदान मिळावा आम्हाला, अशी आमची मागणी वासुदेवांची आहे. आम्ही फिरावा पण आमच्या हातपाय चालणं होत नाही. काही वय वय वृद्ध झालेले आहेत. काही तुम्हाला सांगतो, अशा परिस्थितीनं बिकट परिस्थितीचे लोक आहेत, त्यांनी काय खावा आणि त्यांना घरकुल योजना मिळावा आणि त्यांच्या शिक्षणाची मोफत सोय होऊन आणि त्यांना नोकरी लागण्याची प्रार्थना करतो.
शासनाच्या कोणत्या कोणत्या सुविधा भेटतात आता सध्या?
हा, नाही नाही नाही, अजून काही नाही.
काही कलाकार म्हणून पगार वगैरे
नाही नाही,
पैसे, घरकुलं
घरकुलं नाहीत, नाही.
घरकुलं बी नाहीत. बरं, तुमचं ठिकाण कुठं गावात असते की बाहेर फिरती असतात?
आम्ही फिरतीवर, आम्हाला घरदारच नाही तर राहावा कुठं आम्ही? घरदार नाही आम्हाला, काय नाही. आम्ही उंचित पालामध्ये राहणारे भटकी जमातीचे वासुदेव समाज आमचा पालामध्ये राहणार. तीर्थाच्या ठिकाणी जाऊन आम्ही जगणार. दारोदार घरोघर हिंडावा, कवर आम्ही हिंडावा, काय करावा? मुलाबाळाचे पोटं भरणं आमचे मुश्किल आहे. टाळाच्या पुढच्यावर कवर आम्ही वागावा असंच. तसं आमचं शासनाला आमची विनंती की आम्हाला ह्याच्यातून मुक्तता आम्हाला करावं, अशीच एवढीच विनंती आमची, बाकी काही विनंती नाही. आणि ह्याच्यापासून आम्हाला जराशी आसरा कशाचा तरी द्यावा, घरकुल द्यावा, काय द्यावा, म्हणूनसाठी एवढी मागणी आमची. काही ह्याच्याशिवाय प्रयत्न करतो आम्ही. जय हिंद.
शिक्षणात संधी मिळाली पाहिजे, घरकुल भेटलं पाहिजे. आम्ही असं कवर भटकत फिरणार आहेत. अनेक योजनापासून आम्ही वंचित आहेत. सरकारनं आम्हाला एवढी विनंती मान्य करायला पाहिजे.
काय योजना येत?
आमच्या अनेक योजना आहेत पण आमच्या पोस्टवर येत नाहीत. बऱ्याच योजना आहेत, अनेक योजना आमच्यापासून वंचित आहेत. आम्हाला एवढी शासनानं मदत करायला पाहिजे.
इथं कसं काय आले तुम्ही? का
आम्हाला आरक्षण भेटावं म्हणून आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत.
एका हो द्या आता.
अमोल हा नरदेह प्राण्या वायाला जाणार, हरीचे भजन कधी कर, प्रभूचे भजन. लक्ष 84 फेऱ्या फिरून जन्मासी आला, लक्ष 84 फेऱ्या फिरून अरे बाळपणामध्ये खेळ खेळून अन्याय केले फार, हरीचे भजन कधी प्रभूचे. अमोल हा नरदेह प्राण्या वायाला जाणार, हरीचे भजन प्रभूचे भजन. संसारामध्ये धन मिळवले, कुटुंब पोशिवले, संसार
कुटुंब पोशिवले.
इष्टमित्र कन्या पुत्र मायाचा बाजार, हरीचे भजन.